विषय गणित, विषमभुज त्रिकोण. बाजूंवरून त्रिकोणाचे पडणाऱ्या प्रकारांपैकी विषमभुज त्रिकोण हा एक प्रकार आहे. याची माहिती आज आपण मिळवूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, सोबतच्या आकृतीमध्ये विविध बाजूंनी मिळून एक त्रिकोण तयार होत आहे. या त्रिकोणामध्ये तीनही बाजूंची लांबी जी आहे ती भिन्न आहे. बाजू ए बीची लांबी दोन सेंटीमीटर, बाजू बी सीची लांबी तीन सेंटीमीटर आणि बाजू ए सीची लांबी चार सेंटीमीटर आहे. मग प्रत्येक बाजू भिन्न असलेल्या या त्रिकोणालाच विषमभुज त्रिकोण असे म्हणतात. विषमभुज त्रिकोण, ज्या त्रिकोणाच्या प्रत्येक बाजूची लांबी भिन्न म्हणजे वेगवेगळे असते अशा त्रिकोणाला विषमभुज त्रिकोण असे म्हणतात. धन्यवाद.